अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नांदणी तालुका शिरोळ येथील नांदणी मठातील माधुरी हत्तीन प्रकरणात आजची सुनावणी. माधुरी हत्ती संदर्भात हाय पॉवर कमिटीकडे आज झालेल्या सुनावणी दरम्यान हाय पॉवर कमिटीने पुढीलप्रमाणे निर्देश दिले आहेत. माधुरी हत्तीसाठी जे केअर सेंटर नांदणी मठाच्या जागेमध्ये होणार आहे, त्यासाठी लागणाऱ्या सर्व विभागाचे परवाने पुढच्या 20 दिवसांमध्ये घेऊन ते हाय पॉवर कमिटीसमोर ठेवावे असे निर्देश कमिटीने दिले आहेत. त्याचप्रमाणे उद्याच्या 31 तारखेला नांदणी मठाचे डॉक्टर, हाय पॉवर कमिटीचे डॉक्टर, त्याचप्रमाणे वनताराचे डॉक्टर आणि पेटाचे डॉक्टर मिळून एक जॉईंट इन्स्पेक्शन माधुरी हत्तीचा वनताराला जाऊन करावा आणि सध्या माधुरीच्या आरोग्याची सद्यस्थिती काय आहे त्याचा एक रिपोर्ट कमिटीकडे द्यावा असे दोन निर्देश आजच्या सुनावणीमध्ये दिले आहेत. त्याचप्रमाणे पुढील तारीख 29 नोव्हेंबरला ठेवण्यात आलेली आहे. या प्रकरणातील प्रत्येक हालचालींकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. Mahamedia24 साठी प्रतिनिधी सतीश पाटील.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.